तर हॅलो मित्रांनो, आज आपल्या गावचे पूर्ण मित्रमंडळ कपडे व फटाके आणण्यासाठी जाणार होते बुऱ्हाणपूरला. तर तुम्ही ना कुठून कपडे व फटाके आणले ते नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन फटाफट आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपलं न्यू सॉन्ग तिथेच रिलीज होणार आहे. तर मित्रांनो, आपण राहतो मेलघाटमध्ये. तर मेलघाटमध्ये आपलं गाव आहे डाबका. तर आपल्या डाबकामधून काही वर्षापूर्वी होती रेल्वे चालू, पण ती काही कारणामुळे आता आपल्या गावातून नसून तर दुसऱ्या मार्गाने रेल्वे चालू होत आहे. तर मित्रांनो, आपल्या धुलघाट रेल्वे इकडं आपल्या मेलघाटमध्ये तर एक 4चा आकडा, ते 4चा आकडा कोणी कोणी पाहिला, जर तुम्ही नसेल पण पाहिला तर मी तुम्हाला दाखवतो. तर हे होतं मित्रांनो आपल्या डाबक्या गावचं रेल्वे स्टेशन. पण हे रेल्वे स्टेशन नसून आता पूर्ण जंगल बनलेलं आहे. तर तुम्ही बघून घ्या, इथे हे होतं तिकीट कलेक्टर वगैरे. तर मित्रांनो, ते पूर्ण पार्ट 2मध्ये तुम्हाला बघायला भेटणार, रेल्वे कुठं होती, कशी होती. तुम्ही फटाफट सबस्क्राईब करून टाका.
हम चले, हम चले, ओए रामचंद्र। धड़क धड़क, धड़क धड़क, धुआं उड़ा।